नमस्कार, one Stop Solution Foods या चॅनलमध्ये आज आपण रसरशीत असं लिंबाचं लोणचं कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर तिखट, गोड आणि आंबट चवीचं हे लिंबाचं लोणचं चवीला एकदम अप्रतिम लागतं. तसेच हे लोणचं एकदा बनवल्यानंतर वर्षभर आरामात टिकतं. तर झटपट म्हणजे अगदी पंधरा मिनिटांमध्ये होणारी ही रेसिपी आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर आजचं हे लिंबाचं लोणचं बनवण्यासाठी इथे मी ताजी आणि पातळ साल असलेली चार लिंब घेतलेली आहेत. आणि लिंबाचं लोणचं बनवताना पिवळीच लिंब आपल्याला म्हणजे पिकलेली लिंब घ्यायची आहेत, हिरवी किंवा कच्ची लिंब घ्यायची नाही आहेत. आता ह्या लिंबाच्या आपल्याला फोडी करून घ्यायच्यात. तर साधारण एका लिंबाच्या आठ फोडी करून घ्यायच्यात. छोटं लिंबू असेल किंवा तुमच्या आवडीनुसार एका लिंबाच्या चार फोडीसुद्धा तुम्ही करू शकता. तर मी इथे घेतलेली लिंब साधारण मोठ्या साईजचीच आहे, त्यामुळे मी इथे एका लिंबाच्या आठ फोडी करणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी एका लिंबाच्या साधारण आठ फोडी करते. आणि लिंबाच्या फोडी केल्यानंतर किंवा फोडी करत असताना त्यामधलं आपल्याला बी काढून टाकायचे, कारण बी जर आपण त्यामध्ये ठेवलं किंवा चुकून जर एखादं बी राहिलं तर आपलं लोणचं कडवट लागू शकतं किंवा कडवट वास त्याला लागू शकतो, त्यामुळे बी काढून टाकायचे. तर इथे मी एका लिंबाच्या आठ फोडी करून घेतल्यात. आता दुसऱ्या आणि बाकी सर्व लिंबाच्या सुद्धा आठ फोडी करून घेऊयात. तर इथे बघा, मी सर्व लिंबाच्या अशा प्रकारे फोडी करून घेतलेल्या आहेत आणि यातल्या सर्व बियासुद्धा काढून घेतल्यात. आता या लिंबाच्या फोडी आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी इथे कुकरचं एक भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये या लिंबाच्या फोडी टाकून घेते. तर इथे फोडी थोड्या असल्यामुळे इथे मी छोटाच कुकर वापरणार आहे आणि त्याच कुकरचा डब्बा मी इथे घेतलाय आणि सर्व फोडी त्यामध्ये टाकून घेतल्यात. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आणि या ठिकाणी मीठ आणि मसाले थोडेफार कमी जास्त झाले तरीसुद्धा चालतील, कारण आपण नंतर फोडी शिजल्यानंतर टेस्ट बघून परत ॲड करू शकतो काही कमी जास्त असेल तर. तर इथे मी चवीनुसार मीठ टाकलं आणि एक चमचा लाल तिखट टाकलं आणि त्यानंतर अर्धी वाटी साखर टाकून घेतली. साखरेचं प्रमाणसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि हे सर्व साहित्य आता एकत्र मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये या डब्याच्या साईजचं झाकण आपल्याला झाकायचे आणि त्यानंतरच हा डबा आपल्याला कुकरमध्ये ठेवून द्यायचा आहे. तर इथे मी हा कुकर घेतला, यामध्ये आता एक ग्लास पाणी ओतूयात. तर डब्याला इथे मी कडी लावून घेतली आणि त्यानंतर डब्याच्या साईजचं झाकण अशा प्रकारे झाकून घेऊयात आणि अशा प्रकारे कडी बंद करून कुकरमध्ये आपल्याला ठेवून द्यायचे. आणि हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला कुकरचा डबा कुकरमध्ये ठेवून द्यायचा आहे आणि त्यानंतर कुकरचं झाकण लावूयात. आणि यानंतर मध्यम गॅसवर कुकरच्या आठ ते दहा शिट्ट्या करून घ्यायच्यात. तर इथे मी दहा शिट्ट्या करून घेतल्या आणि आता कुकर थंडसुद्धा झालेला आहे. आता उघडून बघूयात. हे बघा, झाकण अजिबात पडलेलं नाहीये. आता हळूच डब्बा बाहेर काढूयात आणि डब्याचं झाकण काढून बघूयात.
वा, खूपच मस्त. तर इथे बघा कलर किती छान आलेला आहे आणि लिंबाच्या फोडीसुद्धा छान शिजलेल्या आहेत, परंतु लिंबाचा जो रस आहे तो अजूनही पातळ दिसतोय. त्यामुळे आपण लिंबाच्या फोडी बाजूला काढून घेणार आहोत आणि जो रस आहे तो अजून शिजवून घेणार आहोत. त्याची कन्सिस्टन्सी थोडीशी थिक होईपर्यंत आपल्याला तो शिजवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये काही कमी जास्त असेल, मीठ किंवा साखर कमी जास्त असेल तर ते नंतर ॲड करायचे. हे बघा इथे रस किती पातळ दिसतोय. आता एका पातेल्यामध्ये काढून घेऊया आणि शिजवून घेऊयात. तर याची मी चव घेऊन बघितली, थोडंसं मीठ आणि साखर कमी वाटते तर मी मीठ आणि साखर ॲड केलेलं आहे आणि त्यानंतर साधारण दहा मिनिट हे शिजवून घेते. तर बारीक गॅसवर दहा मिनिट शिजवून घेतल्यानंतर कन्सिस्टन्सी थोडीशी थिक झालेली आहे. आता आपण ज्या लिंबाच्या फोडी बाजूला प्लेटमध्ये काढलेल्या होत्या त्या यामध्ये टाकूयात आणि आता गॅस बंद करूया आणि थंड होण्याची वाट बघूया. आणि थंड झाल्यानंतर याची कन्सिस्टन्सी अजून थोडी घट्ट होईल. आणि थंड झाल्यानंतर हे लोणचं मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि या लोणच्याचा कलर तुम्ही बघू शकता, अप्रतिम कलर आलेला आहे आणि चवीला सुद्धा तेवढंच अप्रतिम आहे. आणि हे आंबट गोड आणि तिखट चवीचं लोणचं वर्षभर आरामात टिकतं आणि जसं जसं जुनं होईल तसं तसं हे छान मुरतं. आणि यानंतर हे एका काचेच्या बरणीमध्ये किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.